लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
Mumbai आग्रा हायवेवर निफाड तालुक्यातील कोकणगाव शिवारात रात्रीच्या सुमारास रस्ता ओलांडत असताना भरधाव वाहनाची बिबट्याला जबर धडक बसली आणि या धडकेत बिबट्या गंभीररित्या जखमी झाला. बिबट्या जखमी झाल्याची माहिती स्थानिक ग्रामस्थांना कळताच त्यांनी लागलीच वनविभागाच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांना याबाबत कळवलं. वनविभागाचे वैद्यकीय अधिकारी रुग्णवाहिका घेऊन येत असताना रुग्णवाहिकेचा आवाज ऐकताच बिबट्यानं घटनास्थळावरून जखमी स्वरूपातच पलायन केलेलं आहे. दरम्यान अपघातात गंभीररित्या जखमी झालेल्या बिबट्याचा वनविभागाकडून शोध सुरू करण्यात आलाय. निफाड तालुक्यातील कोकणगाव शिवारात बिबट्याचा वावर असल्याचं आजवर अनेक शेतकऱ्यांना आढळून आलेलं होतं. दरम्यान रात्री शिकारीच्या शोधात असलेला बिबट्या रस्ता ओलांडत असताना त्याला अज्ञात वाहनाची जबर धडक बसली. या धडकेत तो गंभीररित्या जखमी झालेला असून जखमी अवस्थेतच तो काही तास रस्त्यावर पडून होता. वनविभागाच्या रुग्णवाहिकेचा आवाज ऐकून बिबट्यानं घटनास्थळावरून पलायन केलेलं आहे. दरम्यान जखमी बिबट्याचा शोध घेऊन त्याच्यावर योग्य ते उपचार केले जाणार असल्याची माहिती वनविभागाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. Azhar Qadri, Nashik news, Nashik.